तुम्ही सरकारला एकत्रित नमवलं, आम्ही फक्त मेळाव्याचे आयोजक. जल्लोष तुम्ही करायचा, मेळाव्याला येण्याचं ठाकरे बंधूंकडून एकत्रित आवाहन. मंत्र्यांची दालन वाटपावरून गणेश नाईकांची विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांकडे नाराजी व्यक्त. नाईकांना देण्यात आलेलं दालन आता bhujbal आंना देण्यात आलंय. आता नाईकांना लहान दालन मिळाल्यामुळे नाराजी. बीड अल्पवयीन विद्यार्थिनीच्या अत्याचार प्रकरणामध्ये दोन्ही शिक्षकांची दहा तास चौकशी, दोघांच्याही कोठडीमध्ये पाच जुलैपर्यंत वाढ. हिजाब का घालू देत नाही या वादावरून टोळक्याचा महाविद्यालयामध्ये धिंगाणा. छत्रपती संभाजीनगरच्या पीईएस महाविद्यालयातील प्रकार. या प्रकरणी प्राचार्यांकडून तक्रार अर्ज पोलिसात दाखल. मनमाडच्या वखार महामंडळातून दोन हजार सहाशे पन्नास कापूस गाठी लंपास. अंबिका महिला पतसंस्थेची सात कोटी चव्वेचाळीस लाखांची फसवणूक. साठा अधीक्षकासह सहा जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. नागपूर रेल्वे स्थानकावर चालत्या ट्रेनमध्ये चढताना युवतीचा तोल गेला, पण आरपीएफ जवानाच्या सतर्कतेमुळे तिचा जीव वाचला. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज समोर. मंडी जिल्ह्यामध्ये ढगफुटीमुळे चार जणांचा मृत्यू तर सोळा जण बेपत्ता. एनडीआरएफनं पस्तीस जणांची सुटका केली, बचाव कार्य सुरू असल्याची माहिती.